लोककल्याण आरोग्य केंद्र मुंबई यांच्या सहकार्यानं घोरपडी गाव श्रवस्ती नगर शाखा आणि 213 Pune कॅन्टोन्मेंट मतदारसंघ प्रभाग क्रमांक 21 यांनी आरोग्य शिबिराचं आयोजन केलं होतं. यावेळी आरोग्य तपासणी, औषध वाटप, नेत्र तपासणी, मोतीबिंदू शस्त्रक्रिया तसेच रक्तगट तपासणी, ब्लड प्रेशर तपासणी, शुगर तपासणी करण्यात आली. याला नागरिकांनी उत्तम असा प्रतिसादही दिला. या कार्यक्रमाचं उद्घाटन ज्येष्ठ शिवसैनिक सौ लक्ष्मीबाई विश्वासराव कवडे यांनी केलं. या शिबिराचं आयोजन Pune कॅन्टोन्मेंट मतदारसंघ प्रभाग क्रमांक 21 प्रभाग प्रमुख अतुल बाळासाहेब कवडे, उपविभाग प्रमुख नितीन निगडे, शिव आरोग्य सेना Pune जिल्हा समन्वयक रमेश कृषीसागर यांनी केलं होतं. यावेळी शिवसेना Pune शहर प्रमुख संजय मोरे, उत्तम भुजबळ, आबा मोडक, श्याम निगल, विजय पालवे, दीपक फडतडे, नवनाथ पवार, आबा लोखंडे, महेंद्र रेड्डी, आदित्य बोर्डे, कैफ शेख, शिवशंकर इंदलकर, माऊली वटारे, अंकुश मोरे, आफान सय्यद, उर्मिला कवडे, अश्विनी शिंदे, तेजश्री कवडे, तरनम सय्यद, बेगम पटेल, वर्षा कुंजीर आदी मान्यवर या ठिकाणी उपस्थित होते.